नमस्कार मित्रांनो, WINNING EDGE STUDIESमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मेगा भरती आणि मराठा आरक्षण या संदर्भात महत्त्वाची न्यूज आज समोर येत आहे आणि ती न्यूज आहे थोडीशी गंभीर न्यूज म्हणता येईल याला मित्रांनो नक्कीच. तर मेगा भरती आणि मराठा आरक्षण या संदर्भात आज कोर्टात सुनावणी होती, तर पाहूयात नेमकं डिसिजन काय आलेलं आहे. तर पहा, तुम्हाला बातमी समोर दिसते, मेगा भरती प्रक्रिया सुरू राहणार पण 23 जानेवारीपर्यंत नेमणुका नाहीत. आपण थोडीशी ही न्यूज पाहूयात, जरा लक्षात येईल. तर पहा, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राज्यातील मेगा भरतीबाबतची संपूर्ण माहिती आज मुंबई उच्च न्यायालयात दिली. मराठा आरक्षण कायद्याअंतर्गत राज्यात मेगा भरती सुरू राहील. हे पहा, मराठा आरक्षण कायद्याअंतर्गत राज्यात मेगा भरती सुरू राहील, पण मेगा भरतीत यशस्वी झालेल्या मराठा आरक्षणातील म्हणजेच SEBC यशस्वी उमेदवारांना 23 जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र देता येणार नाही अशी हमी राज्य सरकारनं कोर्टाला दिली आहे. पहा, तर ही हमी राज्य सरकारनं कोर्टाला दिलेली आहे, कारण मराठा आरक्षणाचं जे काही डिसिजन येणार आहे हायकोर्टातर्फे, मुंबई हायकोर्टातर्फे, ते 23 जानेवारीला येणार आहे. मग तोपर्यंत राज्य सरकारने ही हमी दिलेली आहे की त्या डिसिजननंतर काय होईल. तर मेगा भरती प्रक्रिया मित्रांनो लक्षात घ्या की सुरू राहील, पण सध्या तरी सरकारने हे हमीपत्र दिलेलं आहे की मेगा भरतीत यशस्वी झालेल्या मराठा आरक्षणातील यशस्वी उमेदवारांना 23 जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र देण्यात येणार नाही. म्हणजे मराठा आरक्षणाचा डिसिजन हायकोर्टात झाल्यानंतर त्याच्या पुढच्या स्टेप्स काय असतील त्या घेण्यात येतील. तर मित्रांनो, ही अशी न्यूज आहे. राज्य सरकारची या हमीची कोर्टानं नोंद घेतली असून आता या प्रकरणावर 23 जानेवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे. म्हणजे याचं जे काही फायनल भवितव्य असेल, फिक्स अँड फायनल, ते आपल्याला 23 जानेवारीला कळू शकतं मित्रांनो. ही झाली मित्रांनो न्यूज. पण महत्त्वाचं आपल्यासाठी काय, तर आता या टेक्निकल गोष्टी आहेत किंवा कायदेशीर बाबी आहेत. सरकारचा जेवढा काही प्रयत्न आहे आरक्षणाच्या बाजूने जायचा ते सरकार करत आहे, पण टेक्निकल बाबी आहेत. आता ह्याला कोर्टात सुनावणी झाल्याशिवाय आपण पुढे काही करू शकत नाहीत. आपण तरी सध्या फक्त अभ्यासावरच फोकस करू शकतो आणि थोडंसं पॉझिटिव्हली घेऊ शकतो की समजा एखादा महिना भरती लेट बी झाली तर सतत लेट होण्यापेक्षा सरकार हा मराठ्यांचा जो कोटा आहे SEBCचा, तो 16% कोटा बाजूला ठेवून बाकीची प्रोसेस कंटिन्यू करू शकतो आणि त्यानंतर 23 जानेवारीनंतर जे काही डिसिजन येईल त्यानुसार पुढचे रिझल्ट लावू शकतो. असं एक सध्या न्यूज समोर येत आहेत. तर आपण त्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण थोडंसं अभ्यासावरच फोकस करूयात की आपल्याला एखादा महिना जास्त मिळेल किंवा मिळेल का नाही ते सुद्धा आज सांगता येत नाही. आपण अभ्यासावर फोकस करूनच आपापली पोस्ट फिक्स करण्याचा प्रयत्न करूयात आणि भरती लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा मला पण आहे. या संदर्भात मित्रांनो ज्या काही नवीन अपडेट्स असेल ते आम्ही तुम्हाला आजपर्यंत प्रोव्हाइड केलेलेच आहेत, इथून पुढे देखील प्रोव्हाइड करण्यात येतीलच. तुमच्या अभ्यासासाठी शुभेच्छा. Thanks for watching this video.
तुम्ही फॉलो करू शकता आम्हाला टेलिग्रामवर देखील. टेलिग्रामवर हे आपले खालील चार चॅनल उपलब्ध आहेत, ते तुम्ही फॉलो करू शकता. पहिला चॅनल आहे आपला MPSC Adda winning edge studies. या चॅनलवर तुम्हाला MPSC related updates देण्यात येतील. दुसरा चॅनल आहे we job alert service, येथे फक्त जॉब अपडेट्स मिळतील तुम्हाला. तिसरा चॅनल आहे जिंदगी...आणि बरंच काही MPSC marathi motivation. या चॅनलवर तुम्हाला Motivational quotes, success stories, comedy videos आणखीन बरंच काही मिळणार आहे जे की तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि आपला पुढचा चॅनल आहे फक्त मेगाभरती रिलेटेड, जो की आहे मेगाभरती. तुम्हाला त्याचं पूर्ण नाव इथे दिसते, मेगाभरती किंवा महाभरती या नावाने तुम्ही सर्च करू शकता. या चॅनलवर मेगाभरती संदर्भात अपडेट्स दिले जातील. तुम्ही हे चॅनल जॉईन करू शकता. अर्थात याच्या लिंक्स आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेतच, तिथे जाऊन तुम्ही हे चॅनल जॉईन करू शकता. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विनिंग एज स्टडीजला. आजच्या सेशनमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूयातच एका नवीन व्हिडिओसह. Thanks for watching this video. Jai Hind, Jai Maharashtra.